नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उटगीत वीज पडून म्हैस ठार. जत तालुक्यातील उटगी येथील उटगी ते करजगी रस्त्यानजीक असणाऱ्या सिद्राया ते अचकनहळ्ळी यांच्या मळ्यात सोमवारी पहाटे वीज पडून म्हैस मृत्युमुखी झाल्याची घटना घडली आहे. याबाबतचे वृत्त असे की सोमवारी पहाटे पावसासह विजेचा प्रचंड गडगडाट सुरू होता. सिद्रय्या अचकनळी यांच्या शेतातील राहत्या घराजवळच असणाऱ्या गोट्यात इतर जनावरांसह पंढरपुरी जातीची गाभण असलेली म्हैस बांधलेली होती. अचानक वीज म्हैशीच्या अंगावर पडून म्हैस मृत्युमुखी पडली. गाभण असलेली म्हैस वीज पडून मृत्युमुखी पडल्याने सिद्रय्या अचकनळी यांचे सत्तर हजारांचं नुकसान झालं. घटनेची माहिती मिळताच गाव कामगार तलाठी निखिल पाटील, कर्मचारी धानाप्पा कोळी, अल्लाबक्ष मुल्ला यांनी पंचनामा करून अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला. यावेळी सोन्या पशु वैद्यकीय दवाखान्याचे कृषीधन पर्यवेक्षक महेश पेंदोर उपस्थित होते. पशुपालन करणाऱ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या सिद्रय्या अचकनळी यांना वीज पडून म्हैस मृत्युमुखी पडल्याने मोठा धक्का बसला. उटगी प्रतिनिधी नंदराज बिरादार.